पण हे काजू आपले अं, कधीचे आहेत?
हे मे महिन्यातले काजू आहेत आणि चांगली सुकवलेली, एक चार ते पाच उन्हामध्ये सुकवलेली बी आहे.
अच्छा अच्छा. साधारण किती वेळाची प्रोसेस असते ही?
एक पाच ते सहा मिनिटाची प्रोसेस.
पाच सहा मिनिटात तो परफेक्ट तयार होतो.
आणि त्याची आपण एक ऑथेंटिक टेस्ट देणार आहोत, जी पूर्वी आपल्याला आपले आजी आजोबा किंवा कोणी भाजून द्यायचे, तर तशा प्रकारची टेस्ट राहिली ती.
नक्कीच. ओके. कसं आहात मित्रांनो, मजेत ना? असं मित्रा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत ते पुन्हा एकदा प्रथमेश तळेकरकडे आणि भाजलेले काजू. आता हा भाजलेले काजू खाणारा एक वेगळा वर्ग आहे, कारण का तुम्ही जर बघितलं तर फॅक्टरीतले जे काजूगर असतात त्याच्यापेक्षा हे महाग थोडे असतात. तर ते का महाग असतात, पण त्या अगोदर ते काजू कसे काढले जातात, म्हणजे काजू बी पासनं गर कसा काढला जातो, या संदर्भातली संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, इथून तराळ्याचा प्रवास आणि मग पुढे आपला लक्षद्वीपचा देखील प्रवास चालू होणार आहे आणि या व्हिडिओच्या पुढे तुम्हाला लक्षद्वीपची संपूर्ण सिरीज बघायला मिळणार आहे. सो नक्की हा तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तराळ्यात जाता जाता आपण बेळणे पुलाच्या नजीक पहिला अमोल सावंतला भेटणार आहोत, कारण का तुम्हाला माहितीच आहे की मगाशी सांगितल्याप्रमाणे हा आपला प्रवास लक्षद्वीपसाठी देखील सुरू झालेला आहे. तर काही माझे पार्सल आलेले आहेत आणि अमोलकडनं आपल्याला काही सामान घ्यायचं आहे. तर अमोल आता थोड्याच वेळात आपल्याला भेटेल इथेच या जंक्शन पॉइंटला. अमोल सावंत व्लॉग्स, <laughs> मोराचा व्हिडिओ कडक.
येस.
तर अमोलकडनं आपण एक्स्ट्रा बॅटरी घेतलेली आहे, नाईट फिशिंगसाठी आपल्याला लागेल. त्याच्यानंतर आयफोनसाठी कॉर्ड घेतली आहे आणि GoPro Hero ten, yes, आणि चार्ज करायला ही cord.
Ten.
Thank you so much.
नीट जा, मोठे मोठे मासे पकड.
Yes yes नक्कीच. <laughs> तर आपण उलटा प्रवास करून, म्हणजे आपल्याला पुन्हा गोव्याला जायचं आहे, जवळजवळ चाळीस पन्नास किलोमीटर उलटा प्रवास करून प्रथमेशकडे चाललो तर आहोत, पण जराशी धाकधूक या पावसामुळे आहे, कारण ढग तर भरून आलेले आहेत आणि पाऊस इथे थोडंसं ड्रिझलिंग चालू आहे. कारण का आपल्याला ते काजू भाजायला आग पेटवावी लागते. पाऊस एकतर पडून तरी जायला पाहिजे किंवा नंतर तरी पडला पाहिजे. <laughs> अजून आपल्याला तेरा किलोमीटरचा प्रवास पार करायचा आहे. तर मित्रांनो, आता आपण हा तराळ्याचा ब्रिज उतरल्यानंतर, म्हणजे हा तराळ्याचा ब्रिज टुवर्ड्स मुंबई साईडला जाताना हा ब्रिज उतरल्या उतरल्या हार्डली एक दहा मीटर, दहा वीस वीस मीटरवर लेफ्ट हँड साईडला इथे प्रथमेशचं दुकान आहे, जे आधी आपण ओल्या काजूगरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. हे बघा, Royal Konkan. तर आता आपण तिथून पुढे घराकडे जाणार आहोत आणि तिथे आपण प्रोसेस पाहणार आहोत. तर फायनली आपण येऊन पोचलेलो आहोत तराळ्यामध्ये प्रथमेशकडे. नमस्कार प्रथमेश, पुन्हा एकदा तुझं स्वागत आहे.
नमस्कार.
प्रथमेशला आपण ओल्या काजूच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आणि चांगला रिस्पॉन्स लोकांकडनं.
खूप चांगला रिस्पॉन्स होता आपल्या च्या- का ओल्या काजूगराच्या व्यवसायासाठी.
नक्कीच, येस. प्रथमेश, आपल्या या Malvani लाईफ यूट्यूब चॅनलमध्ये नेरूरकरांची मोठी काजू फॅक्टरी असेल किंवा झाटे काजू फॅक्टरी असेल, सुरुवात आपण सुर्व्यांच्या एक छोट्या फॅक्टरीपासून केलेली.
बरोबर.
तर या अगोदर काजूचे आपण भरपूर व्हिडिओ बघितलेले आहेत.
बरोबर. बरोबर.
मोठ्या प्रमाणात काजू आपल्या Sindhudurga जिल्ह्यातनं बाहेर जातो आणि एवढ्या फॅक्टऱ्या असून सुद्धा तू आता हे भाजलेले काजूगर विक्रीसाठी सुरुवात केलेली आहे, तर हा प्रयत्न तू का केलास?
हो. हो. ॲक्च्युली एवढ्या सगळ्या फॅक्टरीज असताना सुद्धा आणि कोकणातला काजू हा सुप्रसिद्ध काजू आहे, अ, सगळ्यांनाच आवडतो. तरीसुद्धा अ, जो आपला व्हाईट जो पॉलिशवाला काजू येतो, बऱ्याच फॅक्टरीवाले ते करतात, तर तो एक काजू राहिला आणि त्याच्या अपोजिट चुलीवर भाजलेला काजू हा खाणारा एक वर्ग खूप वेगळा वर्ग आहे.
बरोबर. अच्छा, बरोबर,
आणि जुन्या जुनी जी लोकं आहेत त्यांना हा काजू खूप आवडतो, चुलीवर भाजलेला काजू.
नक्कीच.
तर आपण काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करतोय यामार्फत.
अच्छा, ओके,
आणि तसं बघायला गेलं तर चुलीवर भाजलेला काजू आणि पॉलिशवाला काजू दोघांच्या रेटमध्ये खूप डिफरन्स आहे.
बरोबर.
तरीसुद्धा म्हणजे अ, चुलीवरचा भाजलेला काजू हा जवळजवळ एक अ, शंभर ते दोनशे रुपये महाग आहे, महाग आहे पॉलिश हा किलोचा किलो मागचा फरक आहे हा शंभर ते दोनशे रुपये.
किलो मागे. ओके, अच्छा,
तर तरीसुद्धा चुलीवरचा काजू ह्याला खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे.
बर, अच्छा,
त्याच्यामुळे हा प्रयत्न आपण करत आहोत. सगळ्यांना आपण Chuliwarche kaju आपण खायला देणार आहोत.
नक्कीच.
आणि त्याची पुढची अ, जी प्रोसेस असेल आणि त्याच्या पाठची मेहनत जी असेल ती आता आपण पुढे व्हिडिओमध्ये बघूया.
येस, नक्कीच. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे गडगडतं तर आहे, काळोख झालेला आहे, पण पावसाला अजून सुरुवात झालेली नाही. आणि इथे चूल मांडण्याचं काम चालू होत आहे. पहिली चूल मांडली जाईल आणि मग पुढची प्रोसेस तर आपण बघूच नक्की. आपल्याबरोबर दादा पण आहेत.
मॅचेस आणलं काय?
तर आता हा जो आपण पत्रा ठेवलाय तो कसला पत्रा आहे?
आपला ॲल्युमिनियमचा पत्रा आहे.
ओके, एक मिनिट, उचलून गरम नसेल जरा ना, ते पकडशील जरा. आणि याला होल झालेले दिसते.
हा, एक हा आपल्याकडे छोटासा नॉर्मल तुकडा होता पत्र्याचा, तर त्याला आपण असा स्क्वेअर शेपमध्ये केलेला आहे आणि त्याला मध्ये ड्रिल मशीनने होल मारून घेतलेले आहेत.
ओके. अच्छा अच्छा, हे होल्स आहेत.
हां, हे आग जाण्यासाठी.
ओके. अच्छा, म्हणजे ह्याच्यातनं जे फ्लेम आहे, ही जी आग आहे ती वर यायला पाहिजे.
हां, हो, ती त्या होलमधनं वरती येईल आणि काजू भाज रोस्ट होतात त्याच्यामुळे.
ओके, तर एकदम सिम्पल प्रोसेस आहे.
आणि याच्यासारखी याच्यासाठी काय दुकानात वगैरे घेण्यासारखी गोष्ट नाही, हे जुगाड करूनच बनवलेली गोष्ट आहे.
ओके, नाही बरोबर. आणि हे आपण सांगत बसूया नको, नाही तर मग सगळेजण.
लॉंग
येस.
बी
पण हे काजू आपले कधीचे आहेत?
हे मे महिन्यातले काजू आहेत आणि चांगली सुकवलेली, एक चार ते पाच उन्हामध्ये सुकवलेली बी आहे.
अच्छा अच्छा, ही सुकवल्यानंतर आपल्या घरी स्टोअर केली आपण.
हां,
ओके. आणि ही काय वेंगुर्ला एक दोन काय असं काय नाही, मिक्स आहे, मिक्स आहे.
ही मिक्स बी आहे, मिक्स आहे.
म्हणजे जर आपण पुढे विकणार आहोत हे काजू तर हे मिक्स आहेत, म्हणजे जसं काय.
आणि हे हां, नाही नाही, आपण जेव्हा फोडणार तेव्हा सॉर्टिंग होणार बी.
हां, ओके.
हां, आणि व्यवस्थित जी चांगली बी असेल तीच आपण पुढे विकणार आहोत.
अच्छा, ओके
जरा लांब उभे राहत होता कारण का याचा डिंक खूप उडतो.
ओके. अच्छा, हा जो फुसफुस आवाज येतोय तो?
हा डिंक आहे, म्हणजे काजू रोस्ट होतोय ना, त्याच्यामुळे तो डिंक फुटतोय.
अच्छा, Okay okay okay. तसं बघायला हे रिस्कीच काम आहे ना, तर डिंकामुळे डोळ्या बिळ्यात उडण्याची शक्यता जास्त आहे.
खूप रिस्की आहे.
आणि एकदा डिंक खाली पडायला लागला की आग पण पेटायला
आग सुद्धा खूप जास्त होत जाते.
भडका होतो. हा, आता काजूचा वास यायला लागला.
साधारण किती वेळाची प्रोसेस असते ही?
एक पाच ते सहा मिनिटाची प्रोसेस.
लाकडं आणून दिलं.
पाच सहा मिनिटात तो परफेक्ट तयार होतो.
लाकडं इकडे आणायला गेलो.
पण हे कळतं कसं आता तो
आता ही
आता उद्या जाऊया आता.
तयार झालाय?
आता ही वरती आग येते, पूर्ण रोस्ट झाला की काळा दिसायला लागणार पूर्ण, तेव्हा तो समजायचा पूर्णपणे रोस्ट झालाय.
हां, ओके. अच्छा, तर मित्रांनो तुम्ही बघताय की किती हे रिस्की काम आहे.
हा मारतो मारतो मारतो
आता ही वर पूर्ण आग पसरल्याला आपल्याला कळतं की हा पूर्ण रोस्ट झालाय.
हो, एक वरती आग लागल्यानंतर एक दोन मिनिटाची प्रोसेस असते.
मला पण ते भरलं
अच्छा,
दोन मिनिटामध्ये पूर्णपणे सगळा काजू रोस्ट होतो.
मला ते
ओके.
मला ते भगवे धंदे आवडत नाही.
तर आगीने आता भडका घेतलाय जस्ट because of त्याच्यामध्ये असणाऱ्या डिंकामुळे.
ठीक आहे, चालेल. दुपारी आलो
जी प्रोसेस बॉयलरमध्ये होते तीच आता इथे चुलीवर केली जाते. आपण थोडं मागेच राहूया कारण हे खूप रिस्की काम आहे.
आता हा उतरवून घेऊया आपण.
ओके, अच्छा.
हा रोस्ट झालेला आहे बऱ्यापैकी.
हा त्याच्यावर डिंक लागल्यामुळे त्या प्लेटला आग लागली, तो डिंक जळतोय, फ्लेमेबल आहे.
हा,
आता हे साधारण किती वेळ लागतो ह्याला थंड व्हायला?
एक दहा मिनिट, दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचे पूर्णपणे थंड होण्यासाठी.
अच्छा, ओके,
किंवा मग असंच जर आपण गरम गरम ह्याच्यात काढले फोडून तर तो गर आतला जो गर असतो तो नरम राहतो.
हां, अच्छा,
त्याच्यामुळे हा जर काजू जर थंड झाल्यानंतर काढला तर तो आतला गर सुद्धा थंड झालेला असतो, त्याच्यामुळे तो चांगला राहतो, कडक राहणार.
ओके, व्यवस्थित कडक राहणार. वा. तर आता हा चांगला पंधरा वीस मिनिटानंतर व्यवस्थित थंड झालेला आहे ना.
हो, आता हे थंड झालेलं आहे.
आता याची फोडण्याची प्रोसेस काय असते?
आता हे आपण इथे फोडून दाखवूया. हा जो देठाकडचा जो बाजू आहे देठाकडची ती ती आपण पहिल्यांदा फोडूया.
ओके, अच्छा. त्याच्यावर फक्त काय स्ट्रोक करायचा
येस येस.
आणि हे फुकणी आहे.
<laughs>
<laughs> अख्खा काजू उघडला रे. वा,
आता हा थोडासा गरम आहे त्याच्यामुळे साल पूर्ण निघणार नाही, थंड झाल्यावर पूर्णपणे साल निघेल याची.
ओके, अच्छा. पुन्हा एकदा बघूया आपण. देठाकडच्या बाजूला स्ट्रोक केला दोन तीन वेळा.
ही सगळी प्रोसेस मॅन्युअली करताना बरेचशा वेळेला काजू तुटण्याचे पण चान्सेस भरपूर आहेत.
तुटण्याचे चान्सेस आणि कधी कधी करपतात सुद्धा भाजताना काजू, तर त्याच्यामुळे बऱ्यापैकी काजू फुकट जातात.
अच्छा, म्हणजे ही जी प्रोसेस करताना तुम्हाला देखील लक्ष द्यावा लागतो, कारण आगीचा भडका एवढा आहे की त्याच्यामध्ये कळलं पण पाहिजे ना, बरोबर ना प्रथमेश, की किती भाजलाय.
हो, आणि कधी कधी बी खराबसुद्धा येते याच्यामध्ये, तर ते सुद्धा बघावं लागतं.
अच्छा, ओके.
पण आपण जेव्हा कस्टमरला देतो तेव्हा आपण त्याच्यामधनं सॉर्टिंग करून देतो बिया.
अच्छा, तर मित्रांनो आता तुम्हाला कळलंच असेल की जवळजवळ दोनशे रुपये जास्त किलो मागे हा गर का जातो, कारण का एकतर हा सुपर टेस्टी असतोच, पण त्या पलीकडे जाऊन ह्याच्यामध्ये वेस्टेज भरपूर होतं, बरोबर ना?
हो हो
फोडताना, भाजताना, आणि ते वेस्टेज कॅल्क्युलेट करून मग तो विक्रीसाठी तयार होतो. तर ही अशी बी खराब आहे, ही वेस्टेजमध्ये गेली.
हां, ही वेस्टेजमध्ये
ओके
ही करपलेली आहे थोडीशी,
ओके, ती पण वेस्टेजमध्येच आहे.
ही वेस्टेजमध्येच. आणि हे असे फोडण्यासाठी एका दिवसाला फक्त चार ते पाच किलोच आपण फोडू शकतो एखादा माणूस काम करताना.
अच्छा, ओके. म्हणजे यापुढे जर तुला ऑर्डर आली जशी ओल्या काजूची येत होती, तर नक्कीच मी व्हिडिओद्वारे देखील लोकांना सांगेन की तुम्ही व्हिडिओ कॉल म्हणजे कॉल करण्यापेक्षा व्हॉट्सअपला जर मेसेज केला तर बेटर होईल, बरोबर ना?
हां, तर ऑर्ड येस येस आणि कॉल केल्यानंतर ऑर्डर आपण बुकिंग करून ठेवू शकतो पहिल्यांदा, आणि चार ते पाच दिवसानंतर आपण तुमची ऑर्डर डिस्पॅच करू.
बरोबर बरोबर,
कारण का आता तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये खूप लॉंग प्रोसेस आहे याची, तर त्याच्यामुळे थोडासा वेळ लागेल ऑर्डर डिस्पॅच होण्यासाठी.
प्रोसेस आहे, बरोबर, नक्कीच. प्रथमेश, आता हे जे काजू आपण फोडले ते सालीसकट आहेत, पण हे विकले विकताना कसे विकणार आहे?
हां, ते आता ते आता हे बघा, हे असे साल काढून आपण विकणार आहोत त्याची.
ओके,
आपण दाखवू एक साल काढून.
अच्छा, हा साल काढलेला आहे.
हां,
आता थंड झाल्यावर याची साल पटकन निघते, पण तुझं असं म्हणणं आहे की बराच वेळ ठेवला असाच्या असा सालीसकट तर मग तो साल चिटकून राहते त्याला.
हो, पटकन निघणार. हां, हो, साल चिटकून राहते आणि थंड झाल्यावर त्याची साल पटकन निघते, ओपन होते.
ओके, तर याचा रेट काय तर पुढे जाऊन आपण बघणारच आहोत.
येस,
पण जे काही काजूगर आपल्याला मिळणार ते भाजलेले,
प्रॉपर चुलीवर भाजलेले आणि ते
प्रॉपर चुलीवर भाजलेले आणि विदाऊट साल.
विदाऊट सालीवाले, म्हणजे आपण सोलून देणार प्रॉपर.
ओके ओके.
असं व्हाईट तुम्हाला काजू येईल त्याच्यामध्ये.
जशी आपल्याला मुंबईला जाताना आपली गावची आजी काजूगर भाजून द्यायची, त्याच पद्धतीने काजूगर तुम्हाला मिळणार आहे.
येस येस हो हो हो. तर आपण सुद्धा Royal Konkan प्रोडक्ट्स या नावाने यूट्यूब चॅनल चालू केलं आहे.
अरे वा, फर्स्ट क्लास.
तर त्याच्यावरती तुम्हाला आपल्या कोकणातील प्रोडक्ट्स मॅन्युफॅक्चरिंग किंवा आपण जे काही प्रोडक्ट सेल करतोय तर ते कशा पद्धतीने बनवले जातात, तर त्याच्याबद्दलच्या व्हिडिओज तर त्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील.
ओके. अच्छा,
तर त्या त्या चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.
फर्स्ट क्लास. नक्की नक्की सबस्क्राईब करा, नक्कीच.
Thank you. तर ही आपली आता काजूची पॅकेजिंग आहे.
ओके
टू फिफ्टी ग्रामची मिनिमम पॅकेजिंग येते आणि याची प्राईस आहे तीनशे रुपये, टू फिफ्टी ग्राम.
ओके. अच्छा, टू फिफ्टी ग्रॅम्स.
हां, तर एवढ्या मिनिमम पॅकेजिंगमध्ये तुम्हाला मिळेल.
अच्छा
हां, आणि हे आता आपण दुसरा एक प्रोडक्ट आपण बघतोय.
अच्छा, इंटरेस्टिंग प्रोडक्ट आहे, वुडन बॉक्स.
हे खास दिवाळी दिवाळीसाठी आपण करतोय.
अच्छा,
याचं प्रीमियम पॅकेजिंग येईल.
ओके, व्हेरी नाईस.
सहा सहा हजारचा असा बॉक्स येईल.
ओके, वेगवेगळे प्रोडक्ट असतील.
त्याच्यामध्ये येस, ह्याच्यामध्ये काजू येतील, बदाम येतील, मनुका येतील, अक्रोड येतील आणि पिस्ता येईल.
ओके ओके. अच्छा अच्छा,
असे सहा प्रोडक्ट, सहा ड्रायफ्रुट्सच्या पॅकेजिंगमध्ये येईल.
ओके. सो त्याचे रेट काय आहे ते खाली आलेल्या नंबरवर नक्कीच तुझ्याशी डिस्कस करून कळतील.
Yes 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 yes
बल्क क्वांटिटीमध्ये असेल तर डिस्काउंट देखील दिलं जाईल.
हो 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 हो.
आणि प्लस कस्टमाइज करून मिळेल का? म्हणजे मला जे कोकणातले प्रोडक्ट आहेत जे मला दिवाळीला गिफ्ट करायचे आहेत तर ते.
ते सुद्धा आपण आपले जे कोकणातले प्रोडक्ट्स आहेत तर ते सुद्धा आपण कस्टमाइज करून देऊ शकतो.
ओके ओके
इवन आपण त्याच्यामध्ये फ्लेवर काजूचा जो एक चालू आहे ट्रेंड, तर ते सुद्धा आपण देऊ शकतो याच्यामध्ये कस्टमाइज करून.
ओके ओके, बरोबर. तर प्रथमेश, फक्त एक शेवटचा मुद्दा आहे की जसं मगाशी तू सांगितलं की दिवसाला फक्त चार किलो काजू फोडला जातो, त्यामुळे तुम्ही ऑर्डर करताना याचा लक्ष ठेवलं पाहिजे की.
येस येस. ऑर्डर करताना आपण तुम्ही ऑर्डर करा, प्रॉब्लेम नाही, आपण बुकिंग घेऊन ठेवू शकतो आणि तुम्हाला जी तारीख दिली जाईल त्या तारखेला आपण डिस्पॅच करू तुमची ऑर्डर.
ओके, बरोबर,
हां, त्याच्या कारण तुम्ही सुद्धा घाई करू नका, कारण का कसं होणार, घाई केली तर त्याच्यामध्ये गडबड होऊ शकते आपण डिलिव्हरी करताना किंवा काही करताना, तर त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
त्याच्यामुळे घाई करू नका, आपण व्यवस्थित काजू तुम्हाला घरपोच देऊ.
ओके, ऑल ओव्हर महाराष्ट्र कुठेही कुरिअर.
ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये कुठेही तुम्हाला डिलिव्हरी अवेलेबल आहे.
ओके.
तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. प्रथमेश बरोबर या अगोदर आपण दोन ते तीन व्हिडिओ बनवले होते आणि ओल्या काजूचा व्हिडिओ खास करून तुम्ही बघितला असेल. आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये तुम्ही ऑर्डर केल्यानंतर हे लक्षात ठेवा की काजू जास्त वेळामध्ये कमी फोडला जातो, तर त्यामुळे ऑर्डर करताना किंवा तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवर त्याला मेसेज करून ठेवा, तो तुम्हाला रिवर्ट करेल. मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव भले करो.